सोलापूर महानगरपालिकेमार्फत सोलापूर शहरात कुंभारी परिसरात असलेल्या कॉम्रेड गोदुताई परुळेकर नगर येथे सुद्धा सध्या दूषित व पिवळसर पाणी पुरवठा होत आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत नागरिक प्रशासनाकडे विचारणा केली असता धरणाच्या परिसरात यंदा पाऊस कमी झाल्याने पाण्याचा तुटवडा असून नागरिकांना पाणी पुरवठा करणे इतके पाणी धरणात नाही. मृत जलाशय साठ्यातून पाणी पुरवठा होत आहे. ते पाणी पिण्यास योग्य असून गाळून अथवा उकळून पाणी प्या असे सांगण्यात आले. परंतु शहर व शहर हद्दवाढ भाग आणि कॉम्रेड गोदुताई परुळेकर नगर परिसर भागात या दूषित व पिवळसर रंगाच्या पाण्यामुळे नागरिकांना सर्दी, खोकला, कावीळ, डायरिया, कॉलर, वात, गॅस्ट्रो, हिवताप, पोटदुखी, उलट्या, अतिसार असे जलजन्य आजार संभवत आहेत. वास्तविक पाहता नागरिकांना आपले जीवन सुरळीत व सुसज्ज जगण्यासाठी लागणारी साधने अपुरे आहेत. त्यात अशा प्रकारच्या आजारांना सामोरे जाण्याची आर्थिक व शारीरिक क्षमता नागरिकांमध्ये नाही. तसेच अशा आजारांच्या उपचारासाठी महागड्या दवाखान्यात जाणे परवडणारे नाही. म्हणून शासकीय अथवा महापालिकेच्या दवाखान्यात नागरिक उपचारासाठी गेले असता तिथेही उपचाराची साधने, औषधे यांचा तुटवडा असल्याचे सांगण्यात येते. अर्थातच नागरिकांना आपले आरोग्य सांभाळणे मोठे आव्हानाचे काम झाले आहे. सबब सोलापूर महानगरपालिकेमार्फत नागरिकांना योग्य पाणी पुरवठा करण्यासाठी नियोजन करणे, तांत्रिक अडचणी दूर करणे, पाण्याचा अपव्यय टाळणे, पाण्यासाठी गळती थांबवणे, पाण्याची चोरी थांबवणे याकडे गांभीर्याने लक्ष घालून सध्या होत असलेल्या पाणी पुरवठ्याबाबत तातडीने स्वच्छ, पिण्यायोग्य आणि नियमित पाणी पुरवठा करण्यासंबंधी ठोस उपाययोजना करण्यात यावी व नागरिकांची शारीरिक, आर्थिक होत असलेली गैरसोय रोखून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यात यावी अशा आशयाचे निवेदन ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांच्या नेतृत्वाखाली आयुक्त सोलापूर महानगरपालिका शीतल तेली उगले यांना अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या राज्याध्यक्ष माजी नगरसेविका नसीमा शेख, जिल्हाध्यक्ष शेवंता देशमुख, ॲडव्होकेट अनिल बासम, सुनंदा बल्ला, लिंगव्वा सोलापुरे आदींच्या शिष्टमंडळामार्फत देण्यात आले. यावर आयुक्त शीतल तेली यांनी माहिती देताना जलशुद्धीकरण प्रक्रिया चालू आहे. सदर पाणी पिण्यास योग्य असून शासकीय प्रयोगशाळेतून तपासणी केली आहे. नागरिकांनी याबाबत दक्ष राहावे असे आवाहन केले. यावेळी गंगूबाई कनकी, पद्मा दिकोंडा, ज्योती कर्रे, गीता मॅकल, वंदना कळसकर, शुभांगी कळसकर आदींसह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने आम्ही आज अ, महानगरपालिका आयुक्त अ, तैली मॅडमला आम्ही निवेदन दिलेलं आहे जनवादी महिला संघटनेच्या वतीने. आज सोलापूर शहरामध्ये एकदम गरुड पाणी, पिवळा जरद पाणी, असं हळदीसारखं पाणी येत आहे. आज कमीत कमी आठ दहा दिवस झालेले आहे श- शहरामध्ये समजा अ, भागामध्ये हे पाणी अ, पिवळं यायला लागलेलं आहे.
तर आता आमच्याकडे काही बायांची तक्रार आली की पोट दुखतंय, अ, म्हणजे उलटी जुलाब व्हायला लागले म्हणून काही दवाखान्यात सुद्धा जाऊन सलाईन वगैरे लावून आलेले आहेत. अशा पद्धतीने महानगरपालिकेला आम्ही आयुक्त म्हणून एक महिला आयुक्त आहे त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आता महाआयुक्त आयुक्त म्हणायला लागले की की पाण्याची पातळी कमी झालेली आहे, गढूळ पाणी आहे, आम्ही सगळं प- प्रक्रिया केलेलं आहे म्हणून. तर प्रक्रिया काय केले माहीत नाही. आम्ही तर आमची आपली मागणी अशी आहे की मेडिक्लोर सारखे टु तुरटी वगैरे हे समजा उपलब्ध करून अ, महानगरपालिकेने द्यावं. म्हणजे बहुसंख्य झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक आहेत, बिडी कामगार, यंत्रमाग कामगार, घर कामगार, हे सर्व म्हणजे ह्या बायांना बिसलेरीचं पाणी काही परवडणार नाही आहे. जे मोठे मोठे श्रीमंत.